नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक वीस जून आणि आजच्या व्हिडिओमध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासाचा राज्याचा आणि देशाचा हवामानाचा आणि पावसाचा अंदाज कसा राहील, या जिल्ह्यांमध्ये पुढच्या दोन दिवसांमध्ये जबरदस्त अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, कोणते ते जिल्हे आहे आणि इतर महाराष्ट्राचा पावसाचा आणि हवामानाचा अंदाज कसा राहील, संपूर्ण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी अरबी सागराकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने ते वारे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये धडकत असताना या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर मुंबईसह समुद्र किनारपट्टीवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये पुढच्या एक ते दोन दिवसांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता असून या पावसाची तीव्रता वाढत जाण्याची देखील शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर या ठिकाणी केरळ, कर्नाटक, गोवा राज्यामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढच्या दोन दिवसांमध्ये दिलेला असला तरी कर्नाटकमध्ये मंगळुरू, उडुपी, त्यानंतर शिराळी या ठिकाणी जबरदस्त मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की संपूर्ण किनारपट्टीवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये या ठिकाणी अरबी सागराकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे या ठिकाणी जबरदस्त पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण सुरुवात करूया त्यानंतर गोवा राज्यापासून. या ठिकाणी पणजी, परसेम, चोराड यांनी मारगाव, कुर्डी या ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज पुढच्या दोन दिवसांमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर सावंतवाडी, मालवण, कणकेश्वर या ठिकाणी देखील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रत्नागिरी, त्यानंतर साखरपा, मागजान, पाटण, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा या ठिकाणी देखील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर आज रात्री या ठिकाणी अलिबाग, पेण, मुंबई, पनवेलसह मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये देखील मध्यम हलका पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खोपोली, कामशेत, चाकण, पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर मध्यम जोरदार असला तरी त्या ठिकाणी संपूर्ण ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे पालघर, त्यानंतर वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, नाशिक जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम जोरदार पावसाचा आज रात्रीचा अंदाज असून त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रात जर विचार केला तर मित्रांनो नंदुरबार, जळगाव, मालेगाव या ठिकाणी देखील संपूर्ण ढगाळ वातावरण मागच्या दोन दिवसांपासून आहे. या ठिकाणी पावसाचा जोर आज रात्री जरी नसला तरी उद्या दुपारनंतर या ठिकाणी देखील पावसाचा जोर नवापूर, वासंदा, आवळ, सागरी, त्यानंतर दोंडाईचा, नंदुरबार, शिरपूर, धुळे जिल्हा, त्यानंतर अमळनेर, पारोळा, नाणे या ठिकाणी देखील वाढत जाण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर आज रात्रीनंतर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, धारणी तालुक्यामध्ये अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, तेल्हारा, त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता खामगाव, अकोला झालं, त्यानंतर मूर्तिजापूर, अमरावतीमध्ये दर्यापूर, त्यानंतर पातूर, खामगाव, चिखली, बुलढाणा, मोताळा, त्यानंतर इकडे मेहकरपर्यंत पावसाचा जोर आज रात्रीनंतर या गाव तालुक्यांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर वाशिममध्ये देखील आज मध्यरात्रीनंतर जबरदस्त पावसाचा जोर वाशिम जिल्ह्यांमध्ये देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये भापूर, रिसोड, डोगाव, त्यानंतर वाशिमसह मंगरुळपीर या गाव तालुक्यांमध्ये पावसात वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी नागपूर रिजनचा जर विचार केला तर नागपूर रिजनमध्ये संपूर्ण ढगाळी वातावरण आहे, परंतु पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, पुलगाव, त्यानंतर इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा, दिग्रस, रुई, नेर या ठिकाणी देखील जोरदार वाऱ्यासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आज रात्रीनंतर बघायला मिळण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली असून त्यानंतर इकडे गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी देखील पावसाचा जोर आहे. पवनी, चिमूर, त्यानंतर उमरेड या ठिकाणी मध्यम जोरदार, तर या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये जबरदस्त जोर पावसाचा बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये देसाईगंज, त्यानंतर वालनी, आरमोरी, कुरखेडा, त्यानंतर चामोला म्हणजे छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये तो जास्त पावसाचा पट्टा आहे मित्रांनो. जबरदस्त पावसाचा जोर आज दुपार रात्रीनंतर या ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उद्याचा पावसाचा जोर म्हणजे सकाळी पावसाचा अंदाज कसा पद्धतीचा राहील, तर मित्रांनो या ठिकाणी उद्या सकाळी दहा वाजतानंतर महाराष्ट्राच्या विदर्भ रिजनमध्ये जबरदस्त पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अहेरी झालं, त्यानंतर चंद्रपूर, नागपूर झालं, त्यानंतर कोंढाळी, वर्धा या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, कारंजा, अमरावती, आर्वी या ठिकाणी मध्यम जोरदार जोरदार वाऱ्यासह संपूर्ण ढगाळी वातावरण आणि मध्यम हलका पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा, गोंदिया या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा जोर उद्या सकाळनंतर बघायला मिळण्याची शक्यता आहे. भंडारामध्ये या ठिकाणी चिखली, मौदा, बार्शी, कन्हान, आसोली, कांद्री, तुमसर, तिरोडा, साकोली या ठिकाणी, लाखानी या ठिकाणी जबरदस्त विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर उद्या सकाळनंतर बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोरेगाव, आमगाव, तिरोरा, गोंदिया या ठिकाणी वाऱ्याचा वेग जबरदस्त राहून मध्यम हलका पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतरत्र महाराष्ट्र राज्यामध्ये पुढच्या दोन दिवसांमध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे मध्य प्रदेश मध्य प्रदेश झालं, छत्तीसगड आणि इकडे कर्नाटकसह तेलंगणा आणि आंध्रच्या आंध्र प्रदेश राज्याच्या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर पुढच्या काही काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि सर्वदूर पाऊस हा मान्सूनचा पाऊस जो आहे तो सर्वदूर या ठिकाणी महाराष्ट्रासह देशाला व्यापण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे मित्रांनो बंगालच्या उपसागरामध्ये अति कमी दाबाचं क्षेत्र हे निर्माण झालेलं आहे आणि याचा कुठेतरी परिणाम या ठिकाणी तुम्ही बघू शकता विशाखापट्टणम, त्यानंतर भुवनेश्वर ओडिसा, त्यानंतर इतर समुद्र किनारपट्टीवर लगत असलेले जे गाव आहे त्याचबरोबर राज्य आहे या ठिकाणी देखील या पावसाचा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर हा होता मित्रांनो येत्या चोवीस तासाचा महाराष्ट्र राज्याचा आणि देशाचा हवामानाचा अंदाज. असेच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.